नमस्कार शेतकरी मित्रांनो, किसान मित्र यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आता आपण बऱ्याच ठिकाणी पाहत असतो की शेतामध्ये आपल्याला जर पाहायला गेलं तर हळद जी आहे फुटव्याची संख्या आणि जे ह्याच्यामध्ये जे होणारे जे ग्रोथ आहे, तर शेतकरी मित्रांनो आत्ताची ही जी अवस्था आहे तर अशा पद्धतीने आपल्या बऱ्याच ठिकाणी हळदीचे कोंब असे आपल्याला पाहायला मिळतात. तर शेतकरी मित्रांनो, अशा अवस्थेमध्ये जी घ्यायची आपल्याला खातिरदारी आणि काळजी आणि पुढील जे नियोजन आहे आणि ही जी फुटव्यांची संख्या आहे, या फुटव्यांच्या नियोजनासाठी किंवा अन्नद्रव्याच्या गरजेसाठी आपल्याला लागणाऱ्या गोष्टी देणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, आता इथं पाहू शकतो की आपल्याला आता हा कोंब निघायला बाहेर दिसत आहे. अशाच पद्धतीने हे कोंब बाहेर निघत आहे किंवा आपण याला फणी शेंग म्हणत असतो. तर आता अशा अवस्थेमध्ये ही जमीन पाहू शकतो की एकदम हलकी आणि मध्यम स्वरूपाची आहे, मुरमाड आणि खडकाळ आहे. तर ह्याच्यामध्ये आता हे खडक पण पाहू शकतो आपण. शेतकरी मित्रांनो, अशा अवस्थेमध्ये आपल्याला ह्याच्यामध्ये मातीची भरणी मशीनच्या साहाय्यानं करून घेणं हे गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला हे जे तण असतात छोटे छोटे आणि या तणाचं पण नियोजन करणं गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता हे छोटे छोटे जे तणाची अवस्था असते, तण खाई धन म्हणतात, ही काय गोष्ट गोष्ट जी आहे आपली वडिलोपार्जित जे म्हण आहे ही काय खोटी नाही. तर शेतकरी मित्रांनो, हेच आपल्या पिकासाठी अन्नद्रव्यांना जे काही लागणारे जे ही जे गोष्टी आहेत हे आपल्याला कमतरता पडत असते आणि पिकामध्ये ह्याचं कॉम्पिटिशन लागतं आणि अन्न ग्रहण करण्यासाठी. तर शेतकरी मित्रांनो, आता आपल्याला हिवाळा जो दिवस आहे अशा अवस्थेमध्ये जे लागणारे ह हळदीच्या पानावर पिवळसरपणा पिंगटपणा जो दिसत आहे, तर शेतकरी मित्रांनी आता ज्या पद्धतीनं आता आपण सांगितल्या पद्धतीने हिवाळ्याच्या दिवसामध्ये थंडीच्या दिवसामध्ये पवन ॲग्रो ह्या कंपनीचा आपण <clears throat> नव्वद टक्केमध्ये जे सल्फेरा येतं हे आपण सोडलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्राचा आपण अनुभव जाणून घेऊया आणि त्यांच्याकडूनच माहिती जाणून घेऊया. नमस्कार भाऊ, आपलं पूर्ण नाव सांगा.
नमस्कार. मारुती नारायण देशमुख,
बरं, मुक्काम तालुका, जिल्हा तर शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतकरी मित्रांनी मारुती भाऊंनी हे जे औषध आपण सांगितलं आहे हे सोडायला सांगितलं, तर आपली हळद पिवळसर आणि थोडंफार त्यांना थोडं करपा दिसत होता आणि आता याच्यामध्ये आपण थोडेसे बाकीचे पण न्यूट्रिशन याच्यासोबत सांगितलेले आहे.
तामसा, हदगाव, नांदेड.
तर शेतकरी मित्रांनो, आता याच्यामध्ये पाहू शकता एक बारीक बारीक फुटव्याची कोंबाची जी अवस्था आहे आपल्याला दिसायला सुरुवात होत आहे. तर आता हे सर्वात त्यांचं गेलेलं जे शेत म्हणतो आपण किंवा हलकी जमीन किंवा मुरमाड जमीन अशा पद्धतीने जे म्हणत आहोत, शेतकरी मित्रांनो याच्यामध्ये पाहू शकता की जमिनीमध्ये गोटा आहे आणि माती पण आहे आणि थोडीफार याच्यामध्ये खडकाळ जमीन असल्यामुळं जे आपण त्यांच्याकडून अनुभव जाणून घेऊ की तुम्हाला ह्या औषधाबद्दल कसे रिझल्ट वाटतात, चांगलं वाटायला ना?
चांगलं वाटायला आता. हो.
तर आता याच्यामध्ये फुटव्याची संख्या तुम्हाला चांगली वाटायली.
हो.
आता हे तुम्ही याच्यामध्ये आपण सांगल्या पद्धतीने मातीची भरणी पण करणार आहात.
हो.
तर तुम्ही आम्ही सांगितल्या पद्धतीने ह्या औषधामध्ये किंवा आम्ही जे नियोजन देत असतो तुम्हाला पवन ॲग्रो ह्या कंपनीचं नियोजन कसं वाटते?
हो. चांगलं वाटायला.
चांगलं आहे ना?
हो.
तर शेतकरी मित्रांनो, आता याच्यामध्ये जे आपण सडीचं किंवा हळदीच्या बऱ्याच ठिकाणी करपा आणि बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव पाहत असतो. आता इथून पुढील नियोजन घेणं महत्त्वाचं आहे आपल्याला. शेतकरी मित्रांनो, हे जे पानं जे आपल्याला करपलेले दिसतात, ठीक आहे, साहजिक गोष्ट आहे आपल्याला. हे बुडाचं पान आहे हे कालांतरानं वय याचं वाढत गेल्यानंतर आपल्याला हे पिवळसर किंवा करपा वाटत असतं. पण शेतकरी मित्रांनो, ह्या पानाच्या नंतर हा जो तिसरा जो पान येत आहे तर ह्या पानाला जास्त प्रमाणामध्ये आपल्याला पिवळसरपणा आणि करपा दिसत आहे. आणि ह्याच पानाच्या नंतर आपल्याला हे जे पोंग्यातून जे नवीन कोवळं पान येत असतं याला पण लागणारे अन्नद्रव्य आणि सूर्यप्रकाश संश्लेषण जे क्रिया होणारी आहे हे आपल्याला देणं गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता ह्याच्यामध्ये पाहतो की आपण ह्या पानांवरती हे जे कडा दिसत आहेत, आता अशा अवस्थेमध्ये याला लागणारं आपल्याला कॅल्शियम नायट्रेट हे द्यायचं आहे. आणि शेतकरी मित्रांनो, पुढील ह्याचं नियोजन आहे त्रेचाळीस छप्पन आपल्याला द्यायचं आहे आणि बूस्टर द्यायचं आहे आपल्याला खालून फणी आणि शेंगा भरण्यासाठी. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला अशीच नवीन व्हिडिओ आणि माहिती जर पाहिजेत असेल तर तुम्ही चॅनलला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा आणि माझा पण नंबर सेव्ह करा, पंच्याण्णव सत्तावीस डबल शून्य छत्तीस सहासष्ट. माझं नाव Chandrakant Warkad आहे. आणि शेतकरी मित्रांनो, आता आपण याच्यामध्ये जे पाहत आहोत की आता अशा पद्धतीने जे आपल्याला फुटवे पाच पाच सहा सहा जे एका ठिकाणी दिसत आहेत, तर शेतकरी मित्रांनो आता आपण हे उकरून पण दाखवूया थोडंसं या भाऊ इकडं. तर आता ह्या गोष्टी ज्या आहेत आपल्याला हे करणं गरजेचं महत्त्वाचं. आता इथं आपण उकरून पाहूया, ह्याच्यामध्ये थोडंसं दाखवा. तर आपल्याला शेतकरी मित्रांना हे ज्या काही गोष्टी पुढचं नियोजन आणि हे जे दाखवायचं आहे, तर शेतकरी बांधवांनो, आपल्या शेतामध्ये जो आपला जो कोंब आहे ही आपला मातृकंद आहे सुरुवातीच्या अवस्थेतला. तर आता ह्याच्यामध्ये पाहू शकता की तुम्ही ही जी फणी आणि शेंगा जी आहेत हे जी लागण्याची अवस्था आहे आणि ह्याच्यामध्ये पांढऱ्या मुळाची पण आपल्याला आवश्यकता तेवढीच असते. तर ह्याच्यामध्ये आपल्याला ग्रोथ व्हायलेली दिसत आहे आणि पांढऱ्या मुळा पण वाढायलेले पाहत आहोत. तर आता ह्याच्यामध्ये जी काय फणी शेंग जी आहे तर शेतकरी मित्रांनो, याला भुसभुशीतपणा आणि मऊपणा जो येत असतो याला जर आपल्याला फॉस्फो एटी फाईव्ह येतं हे पण सोडायचं आहे. आणि अशाच पद्धतीनं आपल्याला जमिनीमध्ये याच्या फुटव्याची संख्या आणि मुळाची जी पाहतो की याच्यामध्ये ग्रोथ या पांढऱ्या मुळ्या सूक्ष्म मुळ्या पण फुटणं गरजेचं आहे. अशा अवस्थेमध्ये आपण यांना रूट मोर डायमंड हे सोडायला सांगितलं होतं. हे एकरी पाचशे ग्राम सोडायचं आहे. तर आता बंधूंना आपण पाहू शकतो की याच्यामध्ये जे आपल्याला लागणारे हे जे फणी शेंग जे आहे ही भरणी आणि जाडी वाढीसाठी आपल्याला त्रेचाळीस छप्पन एकरी अडीच ते पाच किलोच्या दरम्यान सोडायचं आहे. आणि ह्याच्यासोबतच लागणारं के एम एस हे आपल्याला पवन ॲग्रो ह्या कंपनीत सोडायचं आहे. आणि ज्या काय आपल्याला जे ह्याच्यामध्ये जे फण्या आणि शेंगा जे आहेत बाहेर निघत आहे ह्याच्यासाठी अशा पद्धतीनं आपल्याला मातीची वरी भरणी किंवा चढवणी करून घेणं महत्त्वाचं आहे. जेवढे याच्यामध्ये माती भरणी होईल शेतकरी मित्रांनो तेवढी आपली ही हळद जी आहे प्रोटेक्टेड राहील आणि मध्ये त्याला भरण्यासाठी गाभा आणि तयार करण्यासाठी ह्याची जी क्षमता ताकद जी आहे जमिनीमध्ये न्यूट्रिशन किंवा अन्नद्रव्य पडलेले आहे सुप्तावस्थेत हे आपल्याला पुरेपूर भोगल्या जातील. आणि शेतकरी मित्रांनो, आता बऱ्याच ठिकाणी आपल्याला अशी एखादं एखादं झाड पण पाहायला मिळतं. आता ह्याच्यामध्ये याला फुटवा नाही, तर आता याचं जर कालांतराने जर उकरून जर पाहायला गेलं तर तोच डोळा जो आहे किंवा जी फणी आहे शेंग आहे ही आपल्याला बारीक कोंब काढताना दिसत आहे. आणि अशा अवस्थेमध्ये ह्याच्यामध्ये आपण पाहू शकतो एकच नाही तर ह्या साईडला पण त्याला निघायला सुरुवात झाली आहे. आणि आपले शेतकरी मित्रांचं म्हणणं असते की आपल्याला फुटव्याची अवस्था निघाली नाही आहे, संपलेली आहे. आता ह्याच्यामध्ये काय होते की शेतकरी मित्रांनो, हा जर कोंब वर जर आला तर ह्याची जी पानं निघणारे आहेत त्या पानाद्वारे आपल्याला जे होणारे कोंब किंवा निर्मिती जी होणार आहे पानामध्ये याची याला सूर्यप्रकाश संश्लेषण क्रिया स्वतः स्वयंचलित होणार आहे आणि अन्न निर्मिती पण होणार आहे. आता आपल्याला ह्याला वाचवण्यासाठी आणि याची फणी शेंग जी आहे भरण्यासाठी, जाडीसाठी, ह्याच्यासाठी आपल्याला वेगळे न्यूट्रिशन म्हणजे कुसाकी न्यूट्रिशन हे एकरी आपल्याला पाच किलोच्या दरम्यान सोडायचं आहे. आणि बारीक जे शेतकरी मित्रांनो याच्यामध्ये जे चांगल्या अवस्थेमध्ये जे फुटवे निघाले आहे, आता ह्या फुटव्याला पण पाहू शकतो की ह्याची पण अवस्था आपल्याला पानामध्ये रूपांतरित होण्यासाठी हे आपल्याला याच्यामध्ये लागणारी जी गोष्ट आहे ते पण सोडून देणं गरजेचं आहे. अशा अवस्थेमध्ये आपल्याला शेतकरी मित्रांनो दहा चौपन्न दहा एकरी अडीच ते पाच किलोच्या दरम्यान सोडायचं आहे. आणि तुम्ही आता पाहू शकतो की पानांवरती जो करपा किंवा न्यूट्रिशन जे आपल्याला कमतरता जाणवत आहे, तर शेतकरी मित्रांनो आता बऱ्याच ठिकाणी आपल्याला पानावर पिवळसरपणा, पिंगटपणा दिसत असतो. तर आता शेतकरी मित्रांनो अशा अवस्थेमध्ये पण आपल्याला याच्यामध्ये पुढचं नियोजन करायचं आहे, हे आपण करणं महत्त्वाचं आहे. आणि जे आपली जी शेती जमीन जे आपल्या पद्धती आपल्या जे जुन्या पद्धती आहेत ह्या चुकीच्या पद्धतीमध्ये आपण नाही राहायचं. नवीन तंत्रज्ञान किंवा नवीन जे आपण केलेल्या प्रॅक्टिस सरावामध्ये ज्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात ते महत्त्वाचं आहे. तर आता शेतकरी मित्राचं हे क्षेत्र साधारणतः चार ते साडेचार एकरच्या आसपास आहे. तर याच्यामध्ये ज्या ग- गोष्टी असतात आपल्याला वन टाईममध्ये मॅनपॉवर पण असणं महत्त्वाचं आहे. आणि आपल्याकडून जे होणाऱ्या जे चुका असतात हे आत्ताच तुम्ही सुधारून घ्या. आणि शेतकरी मित्रांनो आपलं जे उत्पन्न आहे आजही नुकसान झालेलं नाही, घट झालेली आहे किंवा आपण त्याच्यामध्ये म्हणतो आपलं बऱ्याच ठिकाणी पावसानं आपलं नुकसान केलेलं आहे, तर ते भरून काढण्यासाठी तुमच्याकडे अजून तीन महिन्याचा कालावधी आहे. शेतकरी मित्रांनो अशा अवस्थेमध्ये हळदीला तुम्ही खाद्य आणि नियोजन जर व्यवस्थित केलं तर तुम्हाला कुठल्याही पद्धतीचं काही नुकसान होणार नाही आणि तुमच्या उत्पन्नाचा जो फटका बसणार आहे तो तुम्ही वाचू शकता. हेच आपलं खरं उत्पन्न आहे. आणि जे तुम्हाला हळदीचं एकरी उत्पन्न जे अपेक्षित होतं यावर्षी त्या पद्धतीनं अपेक्षित उत्पन्न होणार नाही. आणि तुम्हाला जे काही पुढचं नियोजन करायचं असेल तरी परत तुम्ही माझा नंबर सेव्ह करा, पंच्याण्णव सत्तावीस डबल शून्य छत्तीस सहासष्ट. धन्यवाद मित्रांनो.